खास पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या पोलीस वेल्फेअर कॅन्टीनचं पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते उद्घाटन झालं.
पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते पोलीस वेल्फेअर कॅन्टीनचं उद्घाटन झालं. यावेळी पोलीस उपायुक्त मुख्यालय अजित बोराडे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा दीपाली काळे तसंच वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि आमदार हजर होते. या पोलीस कॅन्टीनचा लाभ सोलापूर शहर पोलीस आयुक्तालय, सोलापूर ग्रामीण police, Solapur jail police, S R P F police, C I D, S I D आदी आस्थापनांच्या सुमारे चार हजार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना होणार आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून शासनानं या कॅन्टीनसाठी पन्नास टक्के जी एस टी माफ केल्यानं पोलिसांना बाजारभावापेक्षा कमी दरात जीवनावश्यक वस्तू मिळणार आहेत. या कॅन्टीनमध्ये आणखीन विविध वस्तू ठेवण्यात येणार असल्याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी आपल्या मनोगतामध्ये अधिक माहिती दिली. तसंच सर्वांनी या कॅन्टीनचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं.
आता जे सुरू झालेलं आहे, एकदा रोल सुरू झाल्यानंतर ते जे काही आता ॲड करू आम्ही. अ, टप्प्याटप्प्याने आम्ही जे आणखी इतर वस्तू जे काही लागेल ते सर्व इथेच आणायचा प्रयत्न करू. अ, जे काही आता सी पी सी कॅन्टीनमधून जे उपलब्ध होईल त्याच्या व्यतिरिक्त बाहेरून पण आम्ही डायरेक्ट कंपनीला बोलून फॅक्टरीला संवाद साधून त्यांच्याकडून पोलीस अ, अधिकारी अंमलदारांसाठी, त्यांच्या कुटुंबियांसाठी अ, मार्केटपेक्षा कमी पैशामध्ये इथं त्यांना फायदा होईल अशा अ, वस्तू इथं आणण्याचा प्रयत्न करू. आणि हे अ, मी ऐकलं असं जे सामान आणलं सुरू केलं तर ते तीन चार दिवसात पूर्ण अ, संपत आहेत, म्हणून तशा नसताना नेहमी इथं मिळेल तशा परिस्थितीत आम्ही करू. अँड शेवटी आपलं पोलीस कुटुंबियांना, त्यांच्या पूर्ण परिवाराला फायदा होईल असा एक कॅन्टीन राहील अशा अपेक्षा करतो. आणि अ, अ, रम्या मॅम आणि आपलं काळे मॅडम आणि सर्व अ, उपस्थित लोकांनी इथं येऊन हे रेनोव्हेशन करून जे उद्घाटन झालं, हे कार्यक्रमाची शोभा वाढवलं, त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
हे कॅन्टीन सुरू करण्यासाठी डीमार्टनं सहाय्य तसंच मार्गदर्शन केल्याबद्दल पोलीस आयुक्तांच्या हस्ते डीमार्टच्या अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कॅन्टीनची दुरुस्ती वेळेत पूर्ण केल्याबद्दल गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर संजय साळुंखे यांचाही सत्कार करण्यात आला.